नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला एकदम भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. की इथे लावण्या सगळे प्रयत्न करते अर्णवला ईश्वरीशी बोलता येऊ नये, अर्णवचा ईश्वरीशी कॉन्टॅक्ट होऊ नये म्हणून ती सगळे प्रयत्न करते. अर्णवला कुणकुण लागलेली असते की ईश्वरी कुठल्या तरी मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. अर्णव निघणार असतो, लावण्या त्याला थांबवते. मीडियावाले, इन्व्हेस्टर, सगळे आलेले गेस्ट, सगळ्यांची ती भीती दाखवते आणि अर्णवला इनॉग्रेशन करायला सांगते. अर्णव थोडा विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे मी करतो, पण मला लगेच निघायचे. लावण्या अर्णवचा हात धरणार तेवढ्यात तिथे ईश्वरी पोहोचते आणि ईश्वरी अर्णव दोघं जोडीने मिळून इनॉग्रेशन करतात. ईश्वरीला बघून लावण्याचे डोळे एकदम फाटल्यासारखे होतात. ती मोठे मोठे डोळे करून ईश्वरीकडे बघत राहते. तर इथे घरी ईश्वरीने राकेशची वाट लावल्यामुळे, त्याला तुडवल्यामुळे तो खूप भडकलेला असतो. एवढा चांगला मोका आपल्या हातून सुटला म्हणून त्याला स्वतःचाच राग येतो. तर हे कसं झालं ते थोडक्यात पाहू. की वल्लरी पडायचं नाटक करते. तिच्या पायाला खूप लागलंय, तिला डॉक्टरकडे जायचं असं ती आकाशला सांगते, पण ती ईश्वरीला सोबत येऊ देत नाही. ईश्वरी आकाशला म्हणते, तुम्ही यांना घेऊन डॉक्टरकडे जा, मी जाते इनॉग्रेशनला. आकाश म्हणतो, नको, तू जर एकटी गेलीस तर दादा मला ओरडेल, तू इथेच थांब, मी डॉक्टरकडे जाऊन येतो आणि त्यानंतर आपण एकत्र जाऊ. आकाश वल्लरीला दवाखान्यात घेऊन जातो. राकेशने हे सगळं बघितलेलं असतं. राकेश मनात म्हणतो, चला आता घरात कोणीच नाहीये, एक आहे अंजली, तिला औषध देऊन झोपवून टाकले, आणि दुसरी ही अनिताताई. आता या अनिताताईला काहीतरी काम सांगून घरातून हाकलावायला हवं. राकेश विचार करत छान तयार व्हायला आतमध्ये जातो. तर इथे इनॉग्रेशनची सगळी तयारी झालेली असते. सगळे गेस्ट आलेले असतात, PR team, investor सगळे आलेले असतात. मीडियावाले सारखं विचारत असतात की ही इनॉग्रेशन कधी होणार आहे. बराच वेळ होऊन गेलाय. अर्णव ईश्वरीची वाट बघत असतो. लावण्या खुश होते, ईश्वरी काही झालं तरी इथे येणार नाही आणि अर्णवसोबत इनॉग्रेशन ही लावण्याच करणार. तर इथे ईश्वरी एकटी घरात असते. ईश्वरीला टेन्शन आलेलं असतं, राकेश आता घरात एकटाच आहे, अंजलीला औषध देऊन झोपवलंय त्याने, आकाश नाही, वल्लरी मामी नाही. तिला खूप भीती वाटत असते, पण तिला अर्णवचं बोलणं आठवतं, सावध राहायचं, अलर्ट राहायचं, राकेशला आपल्या जवळ येऊ द्यायचं नाही आणि आपण त्याला घाबरतोय असं अजिबात दाखवायचं नाही. ईश्वरी विचार करते की कोणाकडे जाता येईल. आता घरामध्ये अनिताताई आणि अंजली या दोघीच आहेत. अंजली तर झोपली आहे, म्हणजे आपण अनिताताईकडे जाऊ. ईश्वरी इथे बाहेर विचार करत असते आणि इथे राकेश मस्त तयार झालेला असतो. राकेश झोपलेल्या अंजलीकडे येतो. तो अंजलीला म्हणतो, अंजली अंजली, किती विश्वास ठेवतेस ग माझ्यावरती, तू एवढा विश्वास ठेवतेस आणि मी विश्वासघात करतो. तुला मी गोळ्या देऊन टाकल्या आणि तू घेतल्या पण. आता तू 4-5 तास काही झोपेतून उठणार नाही आणि तेवढ्या वेळात मी ईश्वरीची झोप उडवणार. राकेश छान आवरतो आणि बाहेर येतो. इथे अनिताताई काम करत असतात. ईश्वरीला वाटतं की घरात कोणी नाहीये, पण आपण अनिताताईंकडे जाऊन उभं राहू शकतो, त्यांच्याशी गप्पा मारू शकतो. त्यांच्यासोबत असल्यावरती राकेश आपल्याला काहीच करणार नाही. ईश्वरी अनिताताईंकडे जाते आणि दोघी छान गप्पा मारत असतात. राकेश हे सगळं लांबून बघतो.
ईश्वरी अनिताताईंशी गप्पा तर मारत असते, पण तिचं सगळं लक्ष इनॉग्रेशनमध्ये असतं. तिथे कंपनीमध्ये अर्णव आपली वाट बघत असेल, त्याला आपली काळजी वाटत असेल, म्हणून ईश्वरीला असं वाटतं की आत्ता वर जावं आणि अर्णवला फोन करून सगळं सांगावं. ईश्वरी आपला मोबाईल आणण्यासाठी वरती जाते. राकेश हाच चान्स बघतो आणि तो अनिताकडे येतो. तो अनिताताईला सामानाची लिस्ट देतो आणि तिला म्हणतो, हे सामान लवकरात लवकर आणायचे, काय ना अंजली उठली की तिला सूप बनवायचे, म्हणून प्लीज एवढं आणून द्या ना. अनिताताईंशी तो बोलत दरवाजापर्यंत घेऊन जातो. तर इथे ईश्वरी अर्णवला फोन लावत असते. तर इथे अर्णवने फोन टेबलवर ठेवलेला असतो. लावण्या हाच चान्स बघते. अर्णवचं लक्ष नसताना ती अर्णवचा मोबाईल बंद करून टाकते, जेणेकरून अर्णव ईश्वरी यांचा कॉन्टॅक्ट व्हायला नको. ईश्वरी इथे अर्णवला फोन लावत असते, पण अर्णवचा मोबाईल बंद येतो. ईश्वरीला टेन्शन येतं की नेमकं काय झालं असेल. ईश्वरी आपला मोबाईल घेऊन बाहेर येते. ती किचनमध्ये बघते तर अनिताताई नाही. ईश्वरीला फार टेन्शन आलेलं असतं, अनिताताई गेला तरी कुठे? ईश्वरी समोर बघते तर समोर राकेश अनिताताईंना बाहेर घेऊन गेलाय आणि त्यांना काहीतरी काम सांगतोय हे ईश्वरी बघते. ईश्वरी खूप घाबरते. तिला राकेशची भीती वाटत असते. राकेशच्या मनात नेमकं काय चालू आहे हे ईश्वरीला कळतं. ईश्वरी घाबरते आणि रूममध्ये येते. ती दरवाजा लॉक करून घेते. ईश्वरी डोक्याला हात लावून बसते आणि मनात म्हणते, बाप रे, आता काय करू, सगळ्यांनाच ह्याने घराबाहेर पाठवले, आता या राकेशच्या कचाट्यात मी एकटी सापडली आहे. अर्णव सरांना सगळं सांगावं तर त्यांचा फोन पण बंद येतोय, काय करू? ईश्वरी घाबरलेली असते. तिला खूप घाम फुटलेला असतो. ईश्वरी घाम पुसते आणि म्हणते, नाही, आता असं घाबरून चालणार नाहीये. अर्णव सरांनी सांगितलं होतं खंबीर राहायचंय आणि जे होईल त्याला सामोरं जायचंय, आपण घाबरलो दाखवायचं नाही. ईश्वरी घाम पुसते आणि खाली येते. तर इथे राकेश सगळ्या खिडक्या दरवाजे बंद करत असतो. ईश्वरीने ठरवलेलं असतं की राकेशशी दोन हात करायचेच. तर इथे अर्णवला ईश्वरीला फोन लावण्यासाठी वेळच मिळत नाही. सारखं कोण ना कोण त्याच्याशी बोलत असतं आणि तो खूप बिझी असतो. अर्णवचा सगळा जीव इथे ईश्वरीमध्ये अडकलेला असतो. ईश्वरी कधी येईल, ती सेफ तर असेल ना, सारखं त्याला टेन्शन लागलेलं असतं. आणि लावण्या अर्णव ईश्वरी यांचा कॉन्टॅक्ट होणार नाही, अर्णव आपला मोबाईल हातामध्ये घेणार नाही म्हणून लक्ष ठेवून असते. तर इकडे ईश्वरीने एक मस्त आयडिया केलेली असते. हातामध्ये धुपाचं भांडं तिने घेतलेलं असतं, धूप पेटवलेला असतो आणि घरभर ती धूप दाखवत असते. तिच्या दुसऱ्या हातामध्ये मिरच्या असतात. राकेश सगळ्या दरवाजे खिडके बंद करून ईश्वरीकडे येतो. तो ईश्वरीला बघतो आणि खूप खुश होतो. राकेश ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी मोठमोठ्याने ओरडायला लागते, अनिताताईंना आवाज देत असते. राकेश म्हणतो, हे सगळं करून काहीही उपयोग होणार नाहीये, कारण घरात कोणीच नाहीये. अंजली तिला औषध देऊन 4-5 तासासाठी झोपवलंय आणि तुझी ती अनिताताई ती तर बाहेर निघून गेली आहे कामासाठी, मी तिला पाठवलंय.
आता तू कितीही किंचाळलीस, मदत मागितलीस तरी तुझ्या मदतीला इथे कोणीही येणार नाही. आणि समज तुझ्या आवाजाने अंजली उठली जरी तरी तिला कायमचं कसं झोपवायचं ते मला चांगलंच माहिती आहे. पण इंदोरी जलेबी, तू विचार कर ना, माझी बायको अंजली कायमची झोपली तर अर्णवचं कसं होईल? तो जगणार नाही. मग बापरे, आता तुझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, तू माझ्या मिठीतच यायचंय. राकेश ईश्वरीला धमकी देतो. ईश्वरी गप्प होऊन विचार करत असते की राकेशला कसं आपण अडकवायचं, कसं त्याला मारायचं. राकेश ईश्वरीला म्हणतो, इंदोरी जलेबी, तुझी काय नाटकं चालू आहे मला काय माहिती नाही का? तू आणि तो अर्णव दोघं जवळ येण्याचा प्रयत्न करताय ना? दोघांमधली दरी बाजूला होतीये, दोघांची मैत्री वाढते आणि मला हे सहन होत नाहीये. आता तू माझी आहे आणि माझीच राहणार, तुला माझ्या मिठीत यावंच लागेल. राकेश पुन्हा ईश्वरीला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो आणि ईश्वरी त्याच्यापासून लांब पळत असते. तर इथे अर्णव स्टेजवरती येतो, इनॉग्रेशन करणार असतो. तो सगळ्यांना रिक्वेस्ट करतो आणि 2 मिनिटं थांबायला सांगतो. अर्णवला असं वाटतं की ईश्वरी कुठे आहे ते बघावं. अर्णव आपला फोन चेक करतो आणि त्याला कळतं की आपला मोबाईल स्विच ऑफ होता. अर्णव फोन चालू करतो आणि बघतो तर ईश्वरीचे खूप मिस कॉल येऊन पडलेले. अर्णव विचार करतो की ईश्वरीचे एवढे मिस कॉल म्हणजे नेमकं काहीतरी गडबड आहे. तो ईश्वरीला फोन लावतो पण ईश्वरी फोन काही उचलत नाही. म्हणून अर्णव आकाशला फोन लावतो आणि तो आकाशला ओरडतो, आत्ता कुठे आहात हे विचारतो. आकाश घरी काय घडलं ते सगळं सांगतो. अर्णवला भीती वाटते. आकाशचं सगळं बोलणं ऐकून अर्णवला कळतं की हे सगळं राकेशने घडवून आणले आणि त्याला ईश्वरीची खूप काळजी वाटायला लागते. तर इथे राकेश ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरीला तो म्हणतो, माझ्या मिठीत ये, तुझ्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाहीये. ईश्वरी काहीच बोलत नाही, चेहऱ्यावरती कसलेच हावभाव नसतात. राकेशला वाटतं की ईश्वरी कन्व्हिन्स झाली आहे. राकेश म्हणतो, लाजतेस का तू? चल मी डोळे बंद करतो. राकेश डोळे बंद करतो आणि आपले हात समोर करतो. ईश्वरीला मिठीत यायला सांगतो. ईश्वरीला हाच चान्स हवा असतो. ईश्वरी त्या धुपाच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकते आणि मिरचीची धुरी करून त्याच्या तोंडावरती मारते. त्या मिरचीच्या धुरीमुळे राकेशच्या नाकातोंडातून पाणी यायला लागतं. त्याला समोरचं काहीच दिसत नाही. तो डोळे चोळत असतो. ईश्वरी राकेशला ढकलून देते आणि तो धुपाचं भांडं खाली फेकून धावत पळत तो दरवाजा उघडते आणि बाहेर पडते. राकेश तिचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी इथे बाहेर रिक्षा थांबलेली असते, त्या रिक्षात बसते आणि निघून जाते. राकेश गेटवरपर्यंत आलेला असतो, पण ईश्वरी हातातून निसटून गेली म्हणून त्याची चिडचिड चालते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर 18 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये लावण्या अर्णवला इनॉग्रेशन करायला सांगते. लावण्या अर्णव एकत्र इनॉग्रेशन करणार तेवढ्यात तिथे ईश्वरी पोहोचते आणि ईश्वरी अर्णवचा हात धरते. ईश्वरीला बघून लावण्याला चांगलाच घाम फुटतो आणि ती ईश्वरीकडे मोठे डोळे करून बघत राहते.